विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. नर्मदा व तापी नदीची खोरी कोणत्या पर्वतरांगेमुळे देखणी झाली आहे? तर सातपुडा पर्वतरांगामुळे. नेक्स्ट, ब्रॉडबँड इंटरनेट स्पीडमध्ये कोणती कंपनी देशभरात पहिल्या स्थानावर आहे? तर एअरटेल ही कंपनी पहिल्या स्थानावर आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस या दरम्यान धावली? तर मुंबई ते गांधीनगर या दरम्यान धावलेली आहे महाराष्ट्रामधील पहिले वंदे भारत एक्सप्रेस ही. नेक्स्ट, रिकामी जागा यांना भारतीय नागरी सेवाचे जनक म्हणतात. तर लॉर्ड कॉर्नवालिस यांना भारतीय नागरी सेवाचे जनक असे म्हटले जाते, लॉर्ड कॉर्नवालिस यांना. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर पुणे येथे विभागाचे मुख्यालय आहे. नेक्स्ट, केंद्रीय संरक्षण मंत्रालयाने भारतीय नौदलासाठी किती प्रचंड हेलिकॉप्टर खरेदी करण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे? तर एकशे पन्नास खरेदी करण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिलेली आहे. नेक्स्ट, गडचिरोली जिल्ह्यामध्ये हत्ती कॅम्प कोठे आहे? तर कमलापूर येथे गडचिरोली जिल्ह्यामध्ये हत्ती कॅम्प आहे, कमलापूर या ठिकाणी. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या ठिकाणी आहे? तर नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन आहे, नागपूर या ठिकाणी. नेक्स्ट, विदर्भाचा खजुराहो म्हणून ओळखले जाणारे खालीलपैकी मंदिर कोणते? तर मार्कंडेश्वर हे मंदिर आहे विदर्भाचा खजुराहो म्हणून ओळखले जाणारे मंदिर. नेक्स्ट, आयुष्यमान भारत हेल्थ आणि वेलनेस सेंटरचे नाव बदलून केंद्रीय आयुष मंत्रालयाने कोणते नाव देण्याचा निर्णय घेतला आहे? तर आयुष्यमान आरोग्य मंदिर हे नाव देण्याचा केंद्रीय आयुष मंत्रालयाने निर्णय घेतलेला आहे, आयुष्यमान आरोग्य मंदिर. नेक्स्ट, टिपागड नदी व खोब्रागडी नदी या नद्यांचा संगम कोणत्या तालुक्यात आहे? तर कुरखेडा या तालुक्यामध्ये या दोन्ही नद्यांचा संगम आहे, टिपागड नदी व खोब्रागडी नदी. नेक्स्ट, छत्तीसगड राज्याची स्थापना कोणत्या राज्याचे विभाजन करून झालेली आहे? तर मध्य प्रदेश या राज्याचे विभाजन करून छत्तीसगड राज्याची स्थापना झालेली आहे. नेक्स्ट, मेनिंजायटिस हा रोग शरीराच्या कोणत्या भागाला प्रभावित करतो? तर मेंदू या भागाला प्रभावित करतो मेनिंजायटिस हा रोग. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही? तर नागपूर या जिल्ह्याची सीमा गडचिरोली जिल्ह्याला लागून नाही आहे, नागपूर या जिल्ह्याची. नेक्स्ट, देशात कोणते विद्यापीठ क्यू एस जागतिक विद्यापीठ मानांकनात प्रथम क्रमांकावर आहे? तर दिल्ली विद्यापीठ हा मानांकनात प्रथम क्रमांकावर आहे. नेक्स्ट, भारतामध्ये नोटबंदी केव्हा झाली? तर भारतामध्ये नोटबंदी ही आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला झालेली आहे. नेक्स्ट, मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्यांची संख्या किती आहे? तर मानवी छातीच्या पिंजऱ्यामध्ये एकूण बरगड्याची संख्या ही चोवीस आहे. नेक्स्ट, यवतमाळ व वाशिम हे जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागात येतात? तर अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये यवतमाळ व वाशिम हे जिल्हे येतात. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या अधिवेशनात सहकार चळवळीस मान्यता मिळाली होती? तर नागपूर या अधिवेशनामध्ये सहकार चळवळीस मान्यता मिळाली होती. नेक्स्ट, मीनाबंक्रम आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? तर चेन्नई येथे आहे. नेक्स्ट, कोणत्या देशाने बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळाला मिचोंग हे नाव दिले आहे? तर म्यानमार या देशाने बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळास मिचोंग हे नाव दिलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.